स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीकडे इच्छुकांचे लक्ष. सोनपेठ. यंदा स्थानिक स्वराज्य संस्थांचा बिगुल वाजवण्याची शक्यता वर्तवली जात असल्यामुळे नगरपरिषद, पंचायत समिती निवडणूक लढवण्यासाठी इच्छुकांकडून आतापासून तयारी केली जात आहे. गाठीभेटीबरोबरच विकास कामांवर भर देण्यात असल्याची स्थिती दिसून येत आहे. सोनपेठ तालुक्यातील 3 जिल्हा परिषदा गट पंचायत समिती निवडणुका मागील 4 वर्षापासून रखडलेल्या असल्यामुळे ग्रामीण भागातील व शहरी भागातील राजकीय पुढारी नाराज दिसत आहेत. सोनपेठ तालुक्यात शेडगाव, नरवाडी व उकडी हे 3 जिल्हा परिषद गट आहेत. तर शेडगाव, नरवाडी, शिर्शी, वडगाव, उकडी व डिघोळ 6 पंचायत समितीचे गण आहेत. मात्र तालुक्याची वाढती लोकसंख्या व निवडणूक आयोग सूचनेनुसार सोनपेठ तालुक्यात नवीन एक जिल्हा परिषद गट व 2 पंचायत समिती गणाची निर्मिती होणार असल्याची जोरदार चर्चा सुरू आहे. जिल्हा परिषद, पंचायत समिती व नगरपरिषदेच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका न झाल्याने अनेक गाव पातळीवर राजकारण करणाऱ्या कार्यकर्त्यांना आपल्या गावच्या विकासात योगदान देता येत नाही. राज्यात नुकतेच विधानसभा निवडणुका संपल्या असून महायुतीचे सरकार स्थापन झाले आहे. त्याच धर्तीवर जिल्हा परिषद, पंचायत समिती व नगरपरिषदेच्या निवडणुका केव्हाही लागू शकते. त्यामुळे ग्रामीण भागात इच्छुक उमेदवार गुडघ्याला बारशिंग बांधून तयार असल्याचे चित्र दिसत आहे. सोनपेठ तालुक्यात मागील 2 वर्षापासून जिल्हा परिषद, पंचायत समिती व नगर परिषदेवर प्रशासक म्हणून संबंधित विभागाचे वरिष्ठ अधिकारी यांच्याकडे प्रशासक पदाचा कारभार आहे. जिल्हा परिषद, पंचायत समिती व नगर परिषदेच्या निवडणुकीत काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट, शिंदे शिवसेना गट, उद्धव सेना, भाजप मनसे, वंचित बहुजन आघाडी, बसपा यांच्यासह अन्य विविध राजकीय पक्षाच्या इच्छुक उमेदवारांनी आपल्या मतदारसंघात नेतृत्वाखाली चाचणी सुरू केली आहे. सोनपेठ महानगरपालिका राष्ट्रवादी काँग्रेसच्या ताब्यात. 2016मध्ये झालेल्या सार्वत्रिक निवडणुकीत नगराध्यक्षपदी काँग्रेसच्या जिजाबाई चंद्रकांत राठोड या विजयी झाल्या होत्या. सोबतच काँग्रेसने यावेळी 12 तर राष्ट्रवादी काँग्रेसने 5 जागा जिंकल्या होत्या. परंतु काँग्रेसचे नगराध्यक्ष जिजाबाई राठोड यांच्यासह काँग्रेसचे बहुतांश नगरसेवकांनी आमदार राजेश विटेकर यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला आहे. अनेक इच्छुक उमेदवार तयारीला. सोनपेठ तालुक्यात आगामी जिल्हा परिषद व गट पंचायत समिती गण या निवडणुकीचे कधीही बिगुल वाजू शकते. त्या दृष्टिकोनातून स्थानिक स्वराज्य संस्था निवडणूक लढवण्यासाठी अनेक इच्छुक उमेदवार दिसत आहे. ग्रामीण भागात आता कार्यकर्त्याकडून व इच्छुक उमेदवाराकडून जिल्हा परिषद, पंचायत समिती या निवडणुका लवकर घ्याव्या अशी मागणी जोर धरू लागली आहे.